कर्जत तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या असल्याने प्रत्येकाचे लक्ष त्याकडे लागले. त्यातच कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष दिनेश रसाळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माथेरान येथे कशेळे जिल्हा परिषद वॉर्डमधील तसेच पात्रज ग्रामपंचायतमधील शेकडो तरुणांचा भाजप परिवारामध्ये पक्षप्रवेश संपन्न झाला. दिनेश रसाळ यांनी आपल्या कर्जत ग्रामीण मंडळामध्ये अनेक आरोग्य शिबिरं, विनामूल्य शासकीय दाखले देणे, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणं अशा अनेक उपक्रम राबवत एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांच्या कार्याचा अनेक ठिकाणी उल्लेख केला जात असतो. त्यांची समाजाप्रती सेवा पाहून शेकडो तरुणांनी भाजप पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. हा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते तसेच जिल्हा सरचिटणीस दीपकजी बेहरे, जिल्हा चिटणीस नितीन कांदळगावकर, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष राजेश भगत, माननीय उपनगराध्यक्ष आकाशभाई, भाजपा कर्जत ग्रामीणचे चिटणीस काशीनाथ रसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. हा पक्षप्रवेश युवा नेते किरण रसाळ, निलेश रसाळ, सोमनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनात जाहीर पक्षप्रवेश झाला. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.